नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
सर, तळेगाव दाभाडे परिसरात एका मुलावर गोळ्या झाडण्याचा प्रकार घडलेला आहे. तर काय हा संपूर्ण प्रकार होता, कशामुळे त्याच्यावर गोळ्या झाडण्यात आलेल्या आहे आणि या संदर्भात आरोपींना आपण अटक केली आहे?
अ, Talegaon Dabhade police station, गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे छप्पन, I P C तीनशे सात, पाचशे सहा, अ, तीन पंचवीस अशा पद्धतीने चोवीस तारखेला गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये फिर्यादी हे आपल्या घराजवळ गाडीवर बसलेले असताना रात्री साधारण साडे अकरा बाराची वेळ होती, त्यावेळी तीन लोकांनी येऊन गोळीबार केल्याच्या खबर पोलीस स्टेशनला प्राप्त झाली. दरम्यान फिर्यादी यांना अ, मायमार हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्या ठिकाणी अ, तळेगाव पोलीस स्टेशनचे वपोनी पाटील साहेब, त्यांचे सहकारी रेवणवार, आमचे माननीय डी सी पी बांगर साहेब, डॉक्टर शिवाजीराव पवार साहेब, मी स्वतः त्या ठिकाणी गेलो. त्यानंतर फिर्यादीकडे आम्ही चौकशी केली. फिर्यादीच्या डाव्या खांद्याच्या वरती गोळी घासून निघून गेलेली होती. फिर्यादीकडे चौकशी करता फिर्यादीने सांगितलं की तीन लोक आले होते, त्यातल्या तीन जणांपैकी एकाचं नाव त्याला माहीत होतं, बाकीचे दोन जणांची नावं त्याला सांगता आली नाही आणि त्यांनी माझ्यावर हल्ला केला. हल्ला केल्यानंतर मी पळून जाऊ पळत असताना एक कार आडवी आली, कारला धडकून मी निघून गेलो. तेवढ्यात हे तिघंजणं एक गोळी फायर करून माझ्यावरती निघून गेलेले आहेत, अशी त्यांनी फिर्याद दिली होती. ती फिर्याद आम्ही त्याची घेतली. त्यानंतर आम्ही वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या त्याच वेळेला लगेच, आणि पूर्ण दिवसभर आम्ही आपल्या परिसरात पुणे जिल्ह्यात त्या आरोपींचा शोध घेत होतो गुप्त बातमीदारामार्फत. त्यामध्ये रात्री काल आमचे पोलीस शिपाई तारू आणि पोलीस शिपाई पाटोळे यांना खबर मिळाली तो पुणे परिसरात हे तिघंजण येणार आहेत. त्याप्रमाणे एक टीम पुणे परिसरात गेली. पुणे परिसरात गेल्यानंतर बातमीदाराने सांगितलं त्याप्रमाणे हे तीन जण रस्त्याच्या कडेला चालत असताना आम्हाला दाखवले. आम्ही तिघा जणांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर आम्हाला लक्षात आलं की तिन्हीही विधिसंघर्षित बालक आहेत.
या विधी संघर्षित बालकापैकी एकाने त्याच्यावर फायर केलेला आहे. त्यांना ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन मी स्वतः त्यांच्याबरोबर गेलो. ताब्यात घेऊन या आम्ही माझ्या ऑफिसला आलो. ऑफिसला येऊन त्यांचं इंटरॉगेशन केलं. इंटरॉगेशनमध्ये असं कळलं की मागच्या नवरात्रामध्ये एकामेकांच्या बघण्यावरून त्यांचा वाद झाला होता. तक्रार वगैरे कुठेही दाखल नव्हती, परंतु हे कायमचा सिलसिला चालू होता आणि त्यामध्ये या आरोपीला भीती वाटायला लागली की आपल्याला मारणार आणि एक दोन वेळा त्यांनी त्याला शिवीगाळी वगैरे केली होती. त्याप्रमाणे त्याला राग होता त्याच्या मनात. त्यांनी काल रात्री येऊन, मी परवा दिवशी रात्री येऊन फायर केलेला आहे.
सर, खरं तर पाहिलं गेलं तर हे गंभीर स्वरूपाचे गुन्हे तळेगावमध्ये घडत असतात, यामुळे नेहमी तळेगाव चर्चेत राहिलेला आहे. अ, एकंदरीत ही जे गुन्हेगारी कमी करण्यासाठी आपण कशा प्रकारचा अ, पाऊल उचलणार आहात भविष्यकाळात?
सर्वात प्रथम असं आहे की हे जे आहे ते विधी संघर्षित बालक आहे. यांच्या यांना समुपदेशनाची गरज आहे. त्याप्रमाणे सर्वात प्रथम आम्ही यांना समुपदेशन आम्ही सर्व स्टाफ आणि एन जी ओज यांच्यामार्फत करणार आहोत की जेणेकरून त्यांच्यामध्ये सुधारणा होईल. यातला तिन्ही मुले साधारण सतरा वर्षाचे आहेत आणि तिन्ही सध्या शिक्षण घेत नाहीत. नाईन दोन दहावी नापास आणि एक नववी नापास आहे. आणि त्यांच्या आईवडिलांनाही आपण बोलवणार आहोत आणि त्यांनाही याच्याबाबत सूचना देणार आहोत.
ज्याला गोळी लागली तो फिर्यादी आधीच फिर्याद त्याची प्रकृती कशी आहे?
हो, त्याची प्रकृती चांगली आहे. He is all well, काही प्रॉब्लेम नाही आहे कुठे.
आता लोकसभेचं वारं वाहतंय, पुढे विधानसभा आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणूक आहेत, महाराष्ट्रात निम्म्या अर्ध्या राहिलेल्या ग्रामपंचायतीची इलेक्शन बाकी आहे. पुढच्या काळात काही धार्मिक सांस्कृतिक मोठमोठे कार्यक्रम होणार आहेत. येणारा पुढचा वर्षभराचा काळ पोलीस कर्मचाऱ्यांनी भीती आहे. प्रशासन म्हणून तुम्ही त्याचं कसं पुढच्या काळासाठी कसं युटिलायझेशन करता?
मला वाटलं होतं तुम्ही हा इलेक्शनचा विषय काढाल. या गुन्ह्याचा आणि इलेक्शनचा काडी मात्र संबंध नाही. सर्वप्रथम मी म्हणजे ठामपणे सांगतो, कारण इलेक्शन अलहिदा वेगळं आहे आणि हा प्रकार आहे तो वेगळा आहे. ही मुलं लहान आहेत आणि त्यांच्या डोक्यात ही दुसरी कुठली कल्पना नाही. आणि आपण जसं म्हटलं की इलेक्शनच्या काळामध्ये प्रशासन किंवा आम्ही कशा प्रकारची पावलं उचलणार आहोत, तर आमचं रोज डेली पेट्रोलिंग चालू आहे. आमचे स्वतः अधिकारी रस्त्यावर उतरून पेट्रोलिंग करतायत, रूट मार्च होत आहेत. C R P F, S R P F यांच्या मार्फतीनं, आर पी एफ यांच्या मार्फतीनं रोज म्हणजे ज्या भागामध्ये आपण एरिया डॅमेज एरिया ज्याला म्हणू शकतो, सेन्सिटिव्ह एरिया म्हणू शकतो, त्या भागामध्ये रोजची रोज पेट्रोलिंग व ज्या ज्यावेळी शक्य आहे त्या त्यावेळी रूट मार्च घेतले जात आहेत. रोज रात्री गुन्हेगाराचे नाकाबंदी करणं, कॉम्बिंग ऑपरेशन घेणं आणि ज्यांना शक्य म्हणजे ज्यांच्यावरती प्रतिबंधक कारवाई झालेली नाही त्यांच्यावरती जास्तीत जास्त प्रतिबंधक कारवाई करून आपण इलेक्शनच्या दृष्टीनं सध्या तयारी करत आहोत.
सर्व बंदोबस्त आहे, पण विधी संघर्षित बालकाकडून हत्यार आले, त्याबद्दल काय तुम्ही तपास केला?
विधी संघर्षग्रस्त बालकाकडं जे हत्यार आलेलं आहे त्या इसमाचं नाव कळलेलं आहे, कुठून आलंय ते, परंतु मला असं वाटतंय की मी ते सध्या बोलणार नाही, तो तपासाचा भाग आहे आणि लवकरच त्याला सुद्धा अरेस्ट होईल. काल रात्रीपासूनच आम्ही त्याच्या मागावर आहोत, लवकरच त्याला सुद्धा अरेस्ट होईल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.